1 कोटी आमच्या भगिनींना आपल्याला लखपती दीदी बनवायचं आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी हे नेहमी असं सांगतात की जगाच्या पाठीवर त्याच देशाने प्रगती केली किंवा तेच देश विकसित झाले ज्या देशाच्या लक्षात आलं की आपल्या लोकसंख्येच्या 50% हिस्सा असलेली जी मातृशक्ती आहे, जी स्त्री शक्ती आहे, ही मानव संसाधनाच्या रूपाने जेव्हा अर्थव्यवस्थेच्या अर्थचक्रामध्ये येईल त्याच वेळी ही प्रगती होते. त्या सगळ्या देशांनी ही प्रगती साधली ती आमच्या स्त्री शक्तीला मानव संसाधन म्हणून त्या ठिकाणी परिवर्तित करून सापली. आणि मोदीजी असं म्हणतात की विकसित भारताची जी संकल्पना मी मांडतो ती संकल्पना तेव्हाच पूर्ण होऊ शकते ज्यावेळी आमची स्त्री शक्ती, आमची मातृशक्ती ही देशाच्या अर्थव्यवस्थेचा भाग होईल, देशाच्या मानव संसाधनाचा भाग होईल आणि देशाच्या वर्कफोर्सचा भाग होईल. आणि मला असं वाटतं त्या दृष्टीने आज एक मोठं जनांदोलन हे या ठिकाणी बचत गटांच्या चळवळीच्या माध्यमातून सुरू झालंय. आता तर मोदीजींची संकल्पना आहे की आमच्या महिलांना लखपती दीदी बनवायचं आहे. आपल्याला कल्पना आहे, लखपती दीदी म्हणजे जी बहीण वर्षाला 1 लाखापेक्षा जास्त पैसा कमावते ती लखपती दीदी असणार आहे. त्यामुळे लखपती दीदी जी आहे ही बनवण्याचं एक काम त्यांनी सुरू केलं. Maharashtra मध्ये देखील आपण हा निर्णय केलाय की पहिल्या टप्प्यामध्ये 25 लाख, दुसऱ्या टप्प्यात 50 लाख आणि नंतर 1 कोटी आमच्या भगिनींना आपल्याला लखपती दीदी बनवायचं आहे. 11 लाखाचा टप्पा आपण पार केला, आता मला वाटतं 17-18 लाखापर्यंत आपण पोहोचलोय. 25 लाखाचा टप्पा लवकरच आपण पूर्ण करू. पण 1 कोटी तुमच्यासारख्या ज्या माझ्या बहिणी आहेत या ज्या दिवशी लखपती दीदी बनतील त्या दिवशी खरं समाधान आम्हाला वाटेल की काही ना काही काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि या सगळ्या वाटचालीमध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्याचं काम राज्य सरकार म्हणून आम्ही निश्चितपणे करू. जयकुमार भाऊंनी एक अतिशय चांगली संकल्पना मांडली आहे की या ठिकाणी आपण आपल्या या बचत गटांकरता अशा प्रकारचे प्रदर्शन आयोजित करतो, पण एक परमनंट व्यवस्था असावी. या दृष्टीनं या ठिकाणी उमेद मॉलच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर आम्ही एक मॉल तयार केला आणि त्या जिल्ह्यातल्या बचत गटांना फिरत्या पद्धतीनं त्या ठिकाणी जागा अलॉट केली तर वर्षभर त्यांना काही ना काही विक्रीची जागा ही त्या ठिकाणी मिळेल आणि त्यांचाही व्यवसाय वाढेल आणि सोबत लोकांनाही चांगल्या दर्जेदार वस्तूंचं हमखास ठिकाण कोणतं तर ते हा जो काही राज्य शासनाने तयार केलेला मॉल आहे, इथे गेलं की आपल्याला चांगल्या वस्तू मिळतात, अशा प्रकारची एक संकल्पना या ठिकाणी जयकुमार भाऊंनी मांडली आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.